राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा युवा मिशन मेळावा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. यावेळेला पुन्हा एकदा अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाचे नारे देण्यात आलेले आहेत. मात्र अजित पवारांनी कार्यकर्त्यांसह नेत्यांचे कान टोचलेत. तसंच या मेळाव्यातून ajit pawar गटानं आपलं टार्गेट शरद पवार हेच असल्याचं दाखवून दिलंय. बघूया हा स्पेशल रिपोर्ट.
पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा युवा मिशन कार्यक्रम पार पडला. मात्र यावेळी नेत्यांनी एकच मिशन बोलून दाखवलं, ते म्हणजे अजित पवारांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करण्याचं. छगन भुजबळांसह धनंजय मुंडेंनी आपल्या मनातल्या भावना पुन्हा पुन्हा बोलून दाखवल्या.
महाराष्ट्रातल्या मनामनामध्ये प्रत्येकाच्या रक्ताच्या कणाकणामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. हेच दोन हजार चोवीसचं खऱ्या अर्थानं मिशन आहे. एवढं जर आपण केलं तर चोवीसच्या विधानसभेमध्ये तुम्ही आम्ही जे स्वप्न पाहिलंय, या दादांना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून पाहायचं, ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, हे युवकांच्या अध्यक्षांनी सांगितलं. एवढं सांगतो.
लहान सहान समाज जिथे जिथे असतील आपल्या मतदारसंघात त्यांचे हात धरून आपल्याला बरोबर न्यावं लागेल. त्यावेळेला आपला विजयाचा मार्ग जो आहे सुकर होणार आहे. आपलं जे स्वप्न आहे अजितदादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पसंख्याक असतील, भटके विमुक्त असतील, दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, ह्या सगळ्यांची शक्ती आपल्याला बरोबर घ्यावी लागेल. आणि ही जी आमची भूमिका आहे ही भूमिका सर्व पक्षांची आहे, सर्व नेत्यांची सुद्धा आहे, हे लक्षात ठेवा.
भाजपसोबत युती केल्यापासून अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं असा चंग कार्यकर्त्यांसह नेत्यांनीही बांधलाय. ठिकठिकाणी ajit pawar भावी मुख्यमंत्री असे बोर्ड अधूनमधून झळकतात. मात्र या कार्यकर्त्यांसह नेत्यांचे अजितदादांनी चांगलेच कान टोचलेत. आधी पक्ष संघटना मजबूत करा, मग मुख्यमंत्री पदाचं पाहू असा सल्ला त्यांनी दिलाय.
बाबांनो, जरा दमाने घ्या ना, जरा कळ सोसा. इतकं लगेच सारखं मुख्यमंत्री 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 असं करू नका. पहिल्यांदा आपली संघटना मजबूत करू. ज्या भागामध्ये संघटना नाही तिथपर्यंत संघटना पोहोचू. नव्याण्णव ते दोन हजार चार सालात एवढं काम आम्ही केलं, एवढं लोकांच्या मध्ये फिरलो, मिक्स झालो, त्यावेळेस पहिल्या क्रमांकाची पार्टी म्हणून राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दोन हजार चार ला आली. ठीक आहे, का मुख्यमंत्रीपद घेतलं नाही का नाही त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण त्याच्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब होते, आर आर पाटील होते, माझा तर काही तिथं मी त्यावेळेस माझी अपेक्षा पण नव्हती, पण राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता.
Ajit Pawar गटाच्या नेत्यांनी यावेळी रोहित पवारांनाही चांगलंच टार्गेट केलं. छगन भुजबळ आणि धनंजय मुंडेंनी हा निशाणा साधलाय.
आमच्याकडे राज्यामध्ये काही कर्जत जामखेडचे देशातील तरुण नेते आहेत, ते स्वतःला तरुणांचा नेता म्हणवतात, परंतु अवतीभवती जे आहेत सगळे पगारी नोकरदार असतात जास्त. आणि इथे दादांच्या बरोबर जे आहेत हे स्वयंस्फूर्तीनं राज्यातून आलेले सगळे तरुण आहेत, हे लक्षात ठेवा.
मराठवाड्यातल्या खेड्या गावात कष्टी झालाय असं म्हणतात. म्हणून ज्यांना ज्यांना दादांनी झिजवून स्वतःला चंदनाप्रमाणे त्यांच्या माथ्यावर तिलक लावला, आज तेच जर काही भामटे दादांच्या विरोधात बोलणार असतील तर जे जसं समोरून येईल तसं शिंगावर घ्यायची तयारी या तरुणाईने आपल्या सगळ्यात ठरवावं लागेल.
अजित पवारांना पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते कार्यालयावर दावा ठोकण्याच्या तयारीत आहेत, कारण राष्ट्रवादीची कार्यालयं दादांमुळे उभी राहिली आहेत असं खासदार सुनील तटकरेंनी ठणकावून सांगितलं.
मी आज सांगतो आहे, नाही तर कुणी छातीवरती हात ठेवून सांगावं, अजित दादा पवार नसते तर या पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय हे उभं राहू शकलं नसतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये कार्यालय उभे राहिलेत. आम्ही सगळेजण साक्षीदार आहोत. केवळ आणि केवळ अजितदादांच्या कल्पकतेतून महाराष्ट्रामध्ये उभी राहिलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कार्यालय त्या ठिकाणी उभी राहिलेली पाहायला मिळू शकत आहेत.
राष्ट्रवादीच्या मेळाव्यातून अजित पवार गटाने आपलं टार्गेट शरद पवार हेच असल्याचं पुन्हा एकदा दाखवून दिलंय. त्यामुळे आता काका पुतण्यातली राजकीय लढाई दिवसेंदिवस तीव्र होत जाणार हे नक्की. Bureau report, Pudhari news.